आता मी स्वारगेट मधल्या मुकुंदनगर परिसरामध्ये आहे. इथली परिस्थिती अत्यंत तणावजनक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याचं कारण म्हणजे सकल हिंदू समाजाकडून इथं अनधिकृत दर्गा असल्याचा आरोप करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने इथे सकल हिंदू समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर या अ, मोर्चामध्ये अ, भाजपचे आमदार योगेश टिळेकर आणि संग्राम जगताप हे देखील सहभागी झालेले आहेत. इकडे बॅरिकेड्स लावलेले आहेत, त्याच्यामुळे इथं पुढे या कार्यकर्त्यांना जाऊ दिलं जात नाहीये. मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते उपस्थित झाले असून जोरदार घोषणाबाजी करत या आंदोलनात सगळे कार्यकर्ते सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण पाहू शकतो की इथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झालेले आहेत. लक्ष्मीनारायण चौकापासून ते मुकुंदनगर परिसरापर्यंत इथे पोलिसांचा मोठा फौजफाटा पाहायला मिळतोय. ताई, काय सांगाल बरं एवढा मोठा फौजफाटा?
मावशी, तुम्ही सोडा सोडा, फक्त उभं राहा.
या ठिकाणी फुटपाथवर जे अनधिकृत थडगं उभारलेले आहेत, एक एक नाही तर दोन दोन थडगे उभारलेले आहेत. ही थडगी त्वरित महानगरपालिकेने हटवावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी आमच्या बजरंगबलीचं मंदिर स्थापित करू. कारण हा हिंदुस्थान आमच्या हिंदूंचा आहे, आमच्या सकल सनातन हिंदूंचा आहे. हा या या ठिकाणी जो मुजोरीपणा चाललेला आहे आणि या ठिकाणी असलेले जे स्थानिक कोणी असतील, जे राजकारणी यांना पाठीशी घालतात, त्यांच्या विरोधात आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत.
या ठिकाणी विधान परिषदेचे आमदार सन्माननीय योगेश अण्णा टिळेकर, त्याचबरोबर विधानसभेचे आमदार आदरणीय संग्राम भैया
या ठिकाणी जी अनधिकृत थडगी आहे ती थडगी यांनी ताबडतोब काढावी, ही आमची आज मागणी आहे.
थोड्या वेळापूर्वी इथले नागरिक आले होते पलीकडे, ते म्हणतायत की आम्हाला अशी काही तक्रार नाही आमची या दर्गाविषयी.
जगताप, त्याचबरोबर जगद्गुरु स्वामी हेमांगी दिदी या ठिकाणी आलेले आहेत.
अहो ते शंड हिंदू आहेत.
त्या सर्वांचं या ठिकाणी हिंदू सकल पुणेच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
हिंदुस्थानात काय चाललंय हे त्यांना माहिती आहे का? या ठिकाणी अनेक मौलाना येतात, अनेक या ठिकाणी सगळं छूमंतर चालतं.
आमदार साहेबांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
मग स्थानिक हिंदू काय झोपलेला आहे का? हे थडगं ज्या दिवशी त्यांच्या घरापर्यंत जाईल तेव्हा त्यांना जाग येईल का?
आदरणीय आमदार जगद्गुरु स्वामी हेमांगी सखी,
हा माझा प्रश्न आहे त्यांना.
ताई, मगाशी थोड्या वेळापूर्वी आम्हाला आंदोलन नको असं इथल्या हिंदूंनीच म्हटलं होतं, यावर काय?
त्याचबरोबर संग्राम भैया जगताप यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या इथे यायचं आहे. प्रेसवाल्या मीडियांना मी विनंती करतो की आपण थोडस थोडं.
या ठिकाणी जे अनधिकृत
बांधकाम आहे
जे रस्त्यावर आहे.
स्थानिक नागरिकांचं पण मागणं आहे की जे रस्त्यावरचं आंदोलन हे आहे अनधिकृत बांधकाम ते पाडलं पाहिजे. महानगरपालिकेच्या वतीने हे नक्कीच पाडण्यात येईल असं आश्वासन.
और ये सनातन वैदिक
आता आपण बघू शकतो की अत्यंत तणावजनक इथली परिस्थिती आहे. इथे बरेच कार्यकर्ते जमलेले असून आम्ही इथले दर्गा अ, जी अनधिकृत आहे असं म्हणत इथल्या अ, सकल हिंदू समाजाकडून प्रचंड तीव्र अशा पद्धतीने इथे मोर्चा काढण्यात आलेला आहे. या आंदोलनात म्हणजे या मोर्चात भाजपचे आमदार योगेश टिळेकर आणि संग्राम जगताप हे देखील सहभागी झालेले आहेत. त्यांचा जो ताफा आहे तो आता इकडे आहे. अ, याच अ, जे ग- गट आहे, एक आंदोलनाचा जो मोर्चाचा गट आहे त्याच्याच पाठीमागे इथे अ, अ, संग्राम जगताप यांचा अ, ताफा, तो मोर्चाचा ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. पुढच्या मोर्चात योगेश टिळेकर आहे, जे हनुमानांची जी अ, मूर्ती आहे ते घेऊन उभे आहेत आणि या त्यांच्याच मागे जो मोर्चा आहे दुसरा तो यो- संग्राम जगताप यांचा आहे. ते आता अ, दर्गापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतायत, मात्र तिथे बॅरिकेड्स लावले आहेत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनाही आवाहन केलेलं जात आहे की तो बॅरिकेड सोडून कोणीही बाहेर आत जाणार नाही, नियमांचं पालन करण्यात यावं असं सांगण्यात येत आहे. मात्र इथली परिस्थिती जी आहे ती अत्यंत तीव्र असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत आक्रमक पद्धतीने कार्यकर्ते घोषणाबाजी करत हा मोर्चा काढत मुकुंदनगर पर्यंत, लक्ष्मीनारायण चौक ते मुकुंदनगर पर्यंत आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे इथली परिस्थिती पुढे अ, त्यामुळे इथे नक्की पुढे काय घडतं हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.